मुसळधार पावसामुळे सांगलीतल्या म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेलाय. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली, त्यामुळे म्हैसाळ बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या कनवाड गावचा संपर्क त्यामुळे तुटलेला आहे. तर म्हैसाळ बंधाऱ्यावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
सांगली जिल्ह्यामध्ये सध्या पावसाची उघडीप जरी पाहायला मिळत असली तरी गेल्या 10 दिवसात कृष्णा आणि वारणा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये धुवाधार असा पाऊस झालेला आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नदींच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि यामुळे जवळपास वारणा आणि कृष्णा नदीवरील बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. आपण सध्या आहोत म्हैसाळ या ठिकाणी. आपण पाहू शकता की हा म्हैसाळचा जो बंधारा आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे म्हैसाळ आणि कोल्हापूर जिल्ह्यातला जो कनवाड आहे या गावाचा हा जवळचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना जो आहे तो इतर मार्गाने जो आहे तो प्रवास करावा लागतोय. कृष्णा नदीवरील जवळपास 5 बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि वारणा नदीवरील जवळपास 5हून अधिक बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. जो संततधार पाऊस पडतोय त्यामुळे या दोन्ही नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळेच म्हैसाळ इथला जो मोठा बंधारा आहे कोल्हापूर पद्धतीचा तो सध्या पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी आणखी एका बंधाऱ्याचं जो आहे तो काम सुरू आहे, त्या ठिकाणी तो देखील आता या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे आणि प्रचंड वेगाने या ठिकाणी हे पाणी प्रवाहित होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, Zee 24 Taas, Sangli.